आज आपण आलोय महाराष्ट्राच्या अभिमानाचं प्रतीक प्रतापगड, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव करून इतिहासाची दिशा बदलली. सह्याद्रीच्या दगडांमध्ये कोरलेला हा गड रणनीती, शौर्य आणि निश्चय याचं जिवंत उदाहरण आहे. या गडावरून दिसणारा घनदाट जंगलाचा नजारा आणि खालीवर पसरलेलं थरारक खोरं सगळं मिळून इथे येणाऱ्याला साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास पुन्हा जिवंत होताना जाणवतो. अफजल खान वधाची असलेली ही जागा आजही महाराजांच्या धैर्याची साक्ष देते. चला तर मग माझ्यासोबत अनुभवूया प्रतापगडाचा इतिहास, वास्तू आणि इथलं अद्भुत सौंदर्य. प्रतापगडावर पहिल्यांदा गेलो तेव्हा पूर्ण कॅप्चर करता नाही आला, म्हणून पुन्हा गेलो आणि दोन्ही प्रवास एकत्र करून हा व्लॉग तयार केलाय. प्रतापगडाच्या पायथ्याला पोहोचलो आणि सर्वात आधी लागलं ते शिवकालीन खेडेगाव. गडावर जायच्या आधी इथे त्या इतिहासाची पहिलीच झलक बघायला मिळते. इथं जुन्या काळातलं गाव कसं दिसायचं त्याचा एक उत्तम नमुना त्यांनी उभा करून ठेवला आहे. शिवकालीन खेडेगावातलं वातावरण, घर, अंगण, चूल, माती सगळं जसं होतं तसंच ठेवलं आहे. इथे पाय ठेवला की वाटतं आपण भूतकाळात गेलोय. त्या काळी लोक कसे जगायचे, घर कसं बांधायचे, शेती कशी करायची, सगळ्याचा एक जिवंत नमुना आपल्याला इथे बघायला मिळतो. आपण रोज इतिहास ऐकतो, पुस्तकात वाचतो, पण इथं येऊन तो इतिहास जगतो. ही माती, ही झोपडी, हे साधं आयुष्य ह्यांनीच शिवरायांचं स्वराज्य मजबूत केलं होतं. आज या गावात चालताना वाटतं, अरे हीच ती जागा जिथून स्वराज्याची ताकद तयार झाली. काळ बदलला, युग बदललं, पण या गावाचा अभिमान आजही तसाच उभा आहे, कारण इथल्या प्रत्येक श्वासात अजूनही जय शिवराय आहे. प्रतापगडाच्या इतिहासासोबत इथल्या संस्कृतीची एक खास ओळख आहे आणि ती परंपरा जपणारे असं हस्तकला नावाचं दुकान. इथे सगळ्या वस्तू हाताने बनवलेल्या, स्थानिक कलाकारांचं खरं सौंदर्य दाखवणाऱ्या. आठवण म्हणून काही घ्यायचं असेल तर इथून घ्यावं, कारण इथलं प्रत्येक सामान कलेसोबत भावना घेऊन घरी जातो.
इथून गड चालू होतो तर इथपर्यंत गाडी येते. आपली गाडी इथे लावलेली आहे आणि ह्या साईडने आपण वरती आलो आहे. पार्किंगपासून महादरवाजाकडे जायला साधारणतः दहा ते पंधरा मिनटं लागतात. महादरवाजा पार केला की आतमध्ये देवडी आहे. इथूनच त्या काळात पहारा ठेवला जायचा आणि याच देवडीत अजून एक तोफ ठेवली आहे. शत्रूवरती हल्ला करण्यासाठी ना, हे बघा इथं आता हे थोडं बुजलेलं आहे. I think हे आता उंच असेल खाली असेल काय माहीत नाही, पण इथून ना इथून एक छोटासा बोळ दिसतो जो डायरेक्ट शत्रूला आपण उकळतं तेल टाकू शकतो. इथून पुढे अजून थोडं चाललं की आपण पोहोचतो झेंडा बुरुजाजवळ, प्रतापगडचा एक मुख्य महत्त्वाचा भाग. या बुरुजावरून आसपासच्या संपूर्ण डोंगर रांगा, घाट आणि गावं दिसतात. त्या काळी याच जागेतून नजरेखाली पूर्ण परिसर ठेवला जायचा. इथं उभं राहिलं की खरंच वाटतं या भिंतींनी, या मातीनं आणि या झेंड्यानं स्वराज्याचा इतिहास पाहिलाय. आज काळ बदलला, वर्ष बदलली, पण या जागेत उभं राहिलं की छाती आपोआप अभिमानाने ताणली जाते. शिवाजी महाराज रायगडावरून कृष्णा घोडीवरून प्रतापगडावर यायचे तेव्हा प्रतापगडावरचे मावळे ह्याच मार्गाने महाराजांना गडावर घेऊन जायचे, म्हणून या दरवाजाला पालखी दरवाजा असं म्हणतात. सध्या मंदिराजवळ गर्दी आहे, तर आपण हस्तकला बघून येऊया. मंदिराच्या मागच्याच साईडला आहे. हे बघा इथं हस्तकला प्रतापगड. जसं शिवकालीन खेडेगावाजवळ हस्तकलाचं दुकान होतं तसं भवानी माता मंदिरामागे सुद्धा आहे. प्रतापगडाच्या माचीवर असलेलं भवानी माता मंदिर हे महाराजांच्या श्रद्धेचं आणि स्वराज्य विजयाचं प्रतीक आहे. अफजल खानाच्या युद्धापूर्वी महाराजांनी इथेच मातेला विजयासाठी प्रणाम केला होता. पुढेच हनुमानाचं मंदिर लागतं. महाराजांनी युद्धापूर्वी येथे थांबून बल आणि धैर्यासाठी हनुमंताची प्रार्थना केली होती. आजही इथे उभं राहिलं की त्या काळातील युद्धाचा जोश जाणवतो. प्रतापगडाच्या शांत भागात असलेलं केदारेश्वर मंदिर शिवरायांच्या काळातील प्राचीन स्थळ आहे. शांत वातावरणात उभं असलेलं हे मंदिर गडाच्या आध्यात्मिक वारशाची आठवण करून देतं. इथे काही क्षण थांबलो की बाहेरच्या सगळ्या आवाजापासून मन वेगळं होतं आणि हा गड फक्त युद्धाचा नाही तर श्रद्धा आणि विश्वासाचा केंद्र होता असं जाणवतं.
युद्धाच्या काळात शत्रू, गुप्तहेर, गुन्हेगार आणि राजद्रोही पकडले गेले तर त्यांना शिक्षा देण्यासाठी या टोकावरून खाली फेकले जात असे. आम्ही गडावर पोहोचलो तेव्हा सगळीकडे दाट धुकं भरलं होतं आणि अचानक धुकं सावकाश बाजूला सरकायला लागलं आणि जसं दृश्य समोर उघडलं ना, बस एका क्षणासाठी थांबलोच. डोंगर, दऱ्या आणि निसर्ग सगळं एखाद्या चित्रासारखं दिसत होतं. आम्ही तो नजारा बघत उभे होतो आणि बाजूलाच माकडांची मस्ती सुरू होती. उड्या, खेळ, मस्ती, निसर्गाचा सीन आणि माकडांचा एंटरटेनमेंट, परफेक्ट कॉम्बिनेशन. त्या नजाऱ्यातून पुढे निघालो आणि नंतर आम्ही आलो महाराजांच्या स्मारकाजवळ. इथे पोहोचताच एक वेगळी भावना येते, कारण इथूनच स्वराज्याचा इतिहास आणि प्रतापगडाचा अभिमान जिवंत दिसतो. महाराजांच्या नावाचं स्मारक म्हणजे फक्त एक दगडी रचना नाही, तर ती त्या काळातली पराक्रमाची आठवण आहे.
महाराष्ट्राचे आद्य दैवत महाराज गड गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
चला तर मंडळी, या भटक्याचा व्हिडिओ बघून कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू लवकरच सह्याद्रीच्या कुशीत कुठेतरी नवीन प्रवासात. जय शिवराय.